निसर्गातील प्रत्येक जीव महत्त्वाचा असतो आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे उमरखेड तालुक्यातील सर्पमित्र शुभम हिंगडे व त्यांची सर्व ग्रुप. शुभम हिंगडे यांनी आतापर्यंत अनेक सर्पांना जीवदान दिलं आहे. गावोगावी, शहरांमध्ये, शाळांमध्ये किंवा घरामध्ये सर्प दिसल्यास लोक घाबरतात, पण शुभम हिंगडे धाडसाने ते सर्प सुरक्षितरित्या पकडतात आणि पुन्हा जंगलात सोडतात. त्यांचं एकच ध्येय, सर्प मारू नका, निसर्गाचं संतुलन राखा. सर्प हे शेतकऱ्यांचे आणि पर्यावरणाचे खरे मित्र आहेत. ते उंदीर, कीटक आणि शेतीला हानी पोहोचवणारे जीव नियंत्रित ठेवतात. म्हणून पुढच्या वेळी जर सर्प दिसला तर घाबरू नका, त्यांना इजा करू नका. फक्त एक फोन करा आपल्या सर्पमित्राला. सर्पमित्र शुभम हिंगडे टीम यांना संपर्क करा. निसर्गावर प्रेम करा, सर्पांना वाचवा. शुभम हिंगडे, उमरखेड तालुक्याचे खरे सर्पमित्र. धाडस मराठी न्यूज, उमरखेड.